श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. स्त्रियांनी गुरुचरित्र वाचावे का? तर हा आपला या व्हिडिओचा आजचा विषय आहे. विषय थोडासा वादाचा आहे, विषय थोडासा चर्चेचा आहे. गेली अनेक वर्षे झाली या विषयावरती वाद होतात, चर्चा होतात. तर सर्वप्रथम इथे मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो की इथे आपण कुठेही कंपॅरिझन करत नाहीये की स्त्रियांनी काय वाचावं, पुरुषांनी काय वाचावं. तर याबद्दल शास्त्रमर्यादा काय म्हणते, याबद्दल दत्त संप्रदायामधील महापुरुष काय म्हणतात, तसेच संतांनी याबद्दल आपल्याला काय मार्गदर्शन केलं आहे याचाच विचार आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ आपण नक्की पूर्ण बघा. तसेच या विषयावरती आपलेही मत काय आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नमस्कार मित्रांनो, मार्गशीर्ष महिना आला की आपल्या प्रत्येकाला वेध लागतात ते दत्त जन्माचे, दत्त जयंतीचे. दत्त संप्रदायामधील हा अतिशय महत्त्वाचा आणि अनन्यसाधारण महत्त्वाचा, अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा उत्सव असतो, सोहळा असतो. खरं तर मार्गशीर्ष मास हा भगवंतांचा सर्वात आवडता महिना आणि त्याच्यामध्ये दत्तात्रय प्रभूंचा जन्म झाला आहे. या महिन्यामध्ये प्रत्येक दत्तभक्त आणि हरिभक्त हा आपल्या आपल्या पद्धतीने काही ना काही उपासना, काही ना काही साधन करत असतो. दत्त संप्रदायामध्ये या काळामध्ये जन्म दत्त जयंतीच्या सप्ताहाचे फार महत्त्व आहे आणि त्या सप्ताहामध्ये प्रत्येक दत्तभक्त, स्त्री पुरुष हा आपापल्या पद्धतीने दत्तात्रय प्रभूंची सेवा करायचा प्रयत्न करत असतो. आता या सप्ताहामध्ये प्रामुख्याने वाचला जाणारा ग्रंथ म्हणजे गुरुचरित्र. दत्त संप्रदायामध्ये गुरुचरित्र या ग्रंथाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दत्त संप्रदायामध्ये गुरुचरित्राला पाचवा वेद म्हटलं जातं. गुरुचरित्र या ग्रंथामध्ये प्रामुख्याने भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज जे द्वितीय दत्त अवतार आहेत त्यांचे चरित्र येतं. त्याचबरोबर काही अंशी भगवान श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचंही चरित्र त्यामध्ये येतं. आता या ग्रंथामध्ये ज्ञानकांड, भक्तिकांड आणि कर्मकांड असे तीन कांड आहेत. याचे तीन भाग आहेत आणि या तीन भागामध्ये ज्ञानाच्या काही कथा आल्या आहेत, भक्तीच्या काही कथा आहेत आणि कर्ममार्गाचे काही निरूपण आणि काही मार्गदर्शन आहे. या ग्रंथाचे पारायण करण्याची प्रथा, रूढी ही सर्वत्र महाराष्ट्रभर आहे आणि सर्वत्र दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये गुरुचरित्राचे पारायण करण्यात येतं. पण खरोखर गुरुचरित्राचे पारायण स्त्रियांनी करावं का? आता फार महत्त्वाचा असा हा मुद्दा आहे की दत्त सांप्रदायिक महापुरुष, दत्त सांप्रदायिक संत, दत्त सांप्रदायिक सत्पुरुष याबद्दल काय मार्गदर्शन करतात.
त्यांनी याबद्दल काय आपलं मत व्यक्त केलं आहे. आणि खऱ्या अर्थाने बघा, हा मुद्दा स्त्री पुरुष भेदाचा नाही, यामागे काहीतरी कारणमीमांसा आहे. आणि शेवटी एक गोष्ट अशी की साधना पथावर जेव्हा आपण कार मार्गक्रमण करत असतो, साधना पथावर जेव्हा आपण चालत असतो, तेव्हा वरिष्ठांनी आपल्याला काय मार्गदर्शन केलं आहे, वरिष्ठांनी आपल्याला काय संकेत दिले आहेत याचा विचार करणं प्रत्येक साधकाला गरजेचंच आहे असं मला वाटतं. आता बघा, दत्त संप्रदायामधील ज्यांना पंचम दत्त अवतार म्हटलं जातं, पाचवं दत्त अवतार म्हटलं जातं, ते श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरू वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज, ज्यांना दत्त संप्रदायामध्ये थोरले स्वामी महाराज म्हटलं जातं, त्यांनी यामागे एक फार मोठा दंडक सांगितला आहे. तो असा की स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये. आता बघा, स्वामी महाराज काय म्हणतात याच्यावरती आपली किती श्रद्धा आहे हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत विषय आहे. म्हणजे प्रत्येक स्त्री पुरुषांनी स्वामी महाराजांचं कार्य, स्वामी महाराजांचं चरित्र, स्वामी महाराजांचं जे काही दत्त संप्रदायातील योगदान आहे याचा विचार करावा, त्याचं चिंतन करावं, त्याचा अभ्यास करावा आणि त्यानंतर या विचाराअंती स्वामी महाराजांच्या शब्दाला किती महत्त्व द्यावं हे ज्याचा त्याचा हा व्यक्तिगत निर्णय किंवा व्यक्तिगत हा त्याचा चॉईस आहे. पण बघा, वासुदेवानंद सरस्वती श्री टेंबे स्वामी महाराज हे प्रत्यक्ष दत्त अवतार होते. या अवतारामध्ये दत्तात्रेय प्रभूंनी मानवदेह धारण करून वेदमार्गाची, शास्त्रमार्गाची पुनर्स्थापना केली होती असे म्हटले तर अतिशयोक्ती होणार नाही. त्याचबरोबर जे दत्तपीठ आहेत, जे मुख्य दत्तपीठ आहेत, त्या त्यांची जी ऊर्जा क्षीण झाली होती अथवा जे दत्त संप्रदायातील महत्त्वाचे क्षेत्र आहेत त्यांना पुनरुज्जीवन देण्याचं, त्यांना शोधून काढण्याचं जे महत्त्वाचं कार्य आहे ते स्वामी महाराजांनी केलं आहे. बघा, द्वितीय दत्त अवतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे जन्मस्थान लाडाचे कारंजा, तर हे जे दत्तक्षेत्र आहे त्याचं शोध घेण्याचं जे कार्य आहे ते स्वामी महाराजांनी केलं आहे. आपल्याला बऱ्यापैकी लोकांना हे ठाऊक असेल अथवा ठाऊक नसावं, पण आज जे आपण गुरुमंदिर बघतो आहे कारंजाला, ते स्थान स्वतः स्वामी महाराजांनी निश्चित केलं होतं, शोधून काढलं होतं. स्वामी महाराजांचा कारंजाला त्यासाठी मुक्काम पण झाला होता. तसेच पिठापूरचे जे क्षेत्र आहे ते क्षेत्रही टेंबे स्वामी महाराजांनी शोधून काढलेलं आहे. त्याचबरोबरीने कुरु कुरवपूर कुरवपूर हे श्रीपाद श्रीवल्लभ महाप्रभूंचं जे ज्याला निर्गुण पीठ म्हणतात ते निर्गुण पीठ कुरवपूरचं जे क्षीण झालं होतं, तिथे आचारधर्म राहिला नव्हता, तिथे दत्तप्रभूंच्या पादुकांची उपासना पद्धती लोप पावली होती. तर स्वामी महाराजांनी तिथे स्वतः दुर्गम काळामध्ये चातुर्मास केला होता. जेव्हा तिथे कोणीही जात नव्हतं तेव्हा तिथे स्वामी महाराजांनी चातुर्मास केला होता.
आणि चातुर्मास करून मग स्वामी महाराजांमुळे तिथे अनेक भक्त मंडळी आले आणि मग स्वामी महाराजांनी तिथे उपासना पद्धती, पूजा पद्धती घालून दिली. आणि त्या आज जिथे सगळे दत्तभक्त जातात तिथे दिव्य ईश्वरी अनुभूती घेतात. त्या दत्तक्षेत्राला प्रगट करण्याचं, त्याला पुनरुज्जीवित करण्याचं, त्याला त्याला पुनर्ऊर्जावान करण्याचं जे कार्य आहे ते स्वामी महाराजांनी केलेलं आहे. एवढंच काय तर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जो आपण मंत्र म्हणतो तर तो मंत्रही स्वामी महाराजांनीच प्रगट केलेला आहे. थोरल्या स्वामी महाराजांना भगवान वेदव्यासांचाही अवतार म्हटलं जातं. त्याचं फार एक वैशिष्ट्यपूर्ण कारण आहे. भगवान वेदव्यासांनी भगवान विष्णूंच्या सर्व अवतारांवरती आणि विविध देवी देवतांवरती पुराणांची रचना केली होती, पण प्रत्यक्ष दत्तात्रय प्रभूंवरती त्यांनी कुठलीही रचना केली नव्हती. तर टेंबे स्वामी महाराजांनी आपल्या या अवतारामध्ये दत्तात्रय प्रभूंवरती दत्तपुराणाची रचना केली आणि दत्तपुराणांची रचना करून आपल्या दत्तभक्तावर त्यांनी एक उपकार करून ठेवला आहे. हा फार महत्वाचं त्यांचं एक महत्वाचं कार्य समजलं जातं. आणि त्याचबरोबरीने आपण दत्तात्रय प्रभूंच्या विविध आरत्या म्हणतो, तसेच त्याबरोबरीने आपण जे आज पदं म्हणतो, पंचपदी म्हणतो, करुणा त्रिपदी म्हणतो, अनेक आरती म्हणतो, अनेक दत्त स्तोत्र म्हणतो, गुरात कष्ट उद्धरण स्तोत्र म्हणतो, या सगळ्या पदांची स्तोत्रांची रचना ही स्वतः टेंबे स्वामी महाराजांनी केलेली आहे. असे टेंबे स्वामी महाराज हे प्रत्यक्ष दत्तात्रय प्रभू होते. आणि मग टेंबे स्वामी महाराजांनी जर आपल्याला सांगितलंय की स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये, तर स्वामी महाराजांचे वाक्य हे प्रत्येक दत्तभक्तासाठी ब्रह्मवाक्यच असायला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. स्वामी महाराजांनी जर काहीतरी सांगितलंय तर त्यामागे स्वामी महाराजांनी काहीतरी विचार केला असेल, काहीतरी त्यामागे कारण असेल. गुरुचरित्राचे पारायण स्त्रियांनी करू नये यामागे काहीतरी कारण असावं. मग या कारणांचा शोध घेता घेता काही मुद्दे मला मिळाले, ते मुद्दे आपल्या पुढे मांडतो. प्रत्येकालाच मुद्दे पटतील असं काही मी गृहीत धरत नाही, पण याचा आपणही विचार करावा. त्याचबरोबरीने स्वामी महाराजांच्या वाक्याला मांडणे न मांडणे हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय आहे. आणि हे जे काही मी मुद्दे मांडतो आहे तेच मुद्दे बरोबर आहेत असंही मी म्हणत नाही, असा आग्रह मी करत नाही. तर बघा, गुरुचरित्राच्या पारायणामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी की गुरुचरित्र ग्रंथामध्ये काही वैदिक सूक्त आहेत, वेदांमधील काही ऋचा आहेत, वेदांमधील काही मंत्र आहेत, काही बीजमंत्र आहेत. तर अशा बीजमंत्रांना, अशा वैदिक मंत्रांचे जे उच्चारण आहे ते स्त्रियांनी करू नये असं सांगितलं जातं. त्याचं एक महत्त्वाचं कारण असं तर गुरुचरित्रामध्ये एक कथा येते बघा, कचदेवयानीची. तर शुक्राचार्यांची जी पुत्री असते देवयानी, तर हिचं जे आख्यान गुरुचरित्रामध्ये आलं आहे त्यामध्ये स्वतः गुरु महाराजांनी सांगितले की स्त्रियांनी मंत्र स्त्रियांना मंत्र देऊ नये किंवा स्त्रियांना मंत्राचा अधिकार नाहीये. जर आपली गुरुचरित्रावरती श्रद्धा आहे याचा अर्थ आपल्या या विषयावरती श्रद्धा असायला पाहिजेत की स्त्रियांनी काही बीजमंत्राचा उच्चार करू नये, फार महत्वाचं आहे. आता कचदेवयानीची कथा ही काय आहे हे आपण शोधा, ती कथा पूर्ण बघा. त्याच्यामध्ये एक पूर्ण ते आख्यान आहे. त्या आख्यानामध्ये प्रत्यक्ष जेव्हा देवयानी ही कचासाठी मंत्र मागून घेते आणि मग तो षड षडकर्णी मंत्र होतो आणि मग त्या मंत्राचं जे सामर्थ्य असतं ते लोप पावतं. त्यामुळे गुरु महाराजांनी असं सांगितलं की स्त्रियांनी जास्तीत जास्त हरिनाम संकीर्तन तसेच स्त्रियांनी व्रतवैकल्य करावे असं तिथे देवांनी वर्णन केलेलं आहे किंवा असं असं त्या आख्यानातनं आपल्याला सांगितलं गेलं आहे. त्याचप्रमाणे गुरुचरित्रामध्ये जे काही वैदिक मंत्र आले तर त्याचा उच्चार, त्या बीजांचा उच्चार स्त्रियांकडनं जर झाला तर हे बीज किंवा हे जे मंत्र आहेत ते काही अग्निरूप असतात, काही जलतत्वाचे असतात, अशा विविध तत्वाचे ते बीज असतात आणि त्या बीजाचा जो प्रभाव आहे तो स्त्रियांवरती होतो, त्यांच्या गर्भाशयावरती होतो असं सांगितलं जातं. त्यामुळे काही बीजमंत्र स्त्रियांनी जपू नये अथवा त्यासाठी काही वैशिष्ट्यपूर्ण क्रिया अधिकारी महापुरुषांनी जर सांगितल्या तरच कराव्या असा दंडक आहे. त्यामुळेच मग गुरुचरित्रातील हा काही जो मंत्रात्मक भाग आहे तो स्त्रियांनी वाचू नये असं सांगितलं जातं. आता बघा, स्त्रियांना एका बैठकीमध्ये म्हणजे सप्ताह पद्धतीने जर पारायण करायचं तर अखंड बैठक आणि सात दिवस नियम पाळणं कधी कधी कठीण होऊ शकतं, कारण मासिक धर्माचे काही नियम स्त्रियांना असतात. आता गुरुचरित्राचा सप्ताह जर सुरू केला, पारायण जर सुरू केलं आणि त्यामध्ये जर काही अडचण आली तर त्या पारायणामध्ये खंड पडायचा एक महत्त्वाचा दोष येऊ शकतो. तसेच एक महत्त्वाचा असा एक विचार आहे की गुरुचरित्र पारायण करताना मनामध्ये प्रखर वैराग्य उत्पन्न होऊ शकतं आणि हे प्रखर वैराग्य कुठेतरी आपल्याला विरक्तीकडे घेऊन जाणार असू शकतं. आणि स्त्रियांना आपल्या सनातन धर्मामध्ये संन्यास आश्रम घेऊ नये असा दंडक सांगितलेला आहे किंवा संन्यास आश्रम हा शक्यतो स्त्रियांना नाही असं सांगितलेलं आहे. तर जर प्रखर वैराग्य स्त्रियांमध्ये उत्पन्न झालं आणि जर त्या विरक्तीकडे वळल्या तर संसारामध्ये अतिशय मोठी अडचण निर्माण होऊ शकते, हाही एक महत्त्वाचा विचार त्यामागे आहे.
हे अशा प्रकारचे अनेक त्याच्यामागील कारणमीमांसा मला मिळाली. तर शोधांतर्गत मला असं वाटलं की स्वामी महाराजांचे शब्द फार महत्त्वाचे आहेत. हेही जे मुद्दे आहेत त्याच्यावरतीही आपण विचार करावा. आणि बघा, जेव्हा स्वामी महाराजांनी असं सांगितलं की स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये, पण स्वामी महाराज हे प्रत्यक्ष दत्तप्रभू होते आणि दत्त उपासनेचा अधिकार स्त्री पुरुष दोघांनाही आहेच. तर मग स्वामी महाराजांनी दयार्द्र अंतःकरणाने काही ग्रंथांची रचना केलेली आहे ज्याचे पाठ स्त्री पुरुष सगळेजण करू शकतात आणि त्याला नियमही फार कडक नाहीत. तर ते ते ग्रंथ कुठले कुठले आहेत? तर बघा, स्वामी महाराजांनी स्त्री पुरुषांना समान पद्धतीने आणि सहजरित्या वाचता येतील अशा ग्रंथांची निर्मिती केली. त्यामध्ये सर्वात प्रथम ग्रंथ म्हणजे दत्त महात्म्य. आता दत्त महात्म्यामध्ये दत्तात्रय प्रभूंच्या अवताराची तसेच दत्तचरित्राची फार सुंदर अशी मांडणी स्वामी महाराजांनी केली आहे. प्रत्येक अध्यायामध्ये एकशे आठ ओव्या आहेत. एकावन्न अध्यायांचा हा पूर्ण ग्रंथ आहे आणि या एकशे आठ ओव्यांमध्ये स्वामी महाराजांनी सर्व उपनिषद योगाचं ज्ञान सांगितलं आहे. तर अतिशय प्रासादिक असा हा ग्रंथ आहे. प्रत्यक्ष दत्तात्रय प्रभूंचे अस्तित्व या ग्रंथामध्ये स्वामी महाराजांनी मागितले होते. तर हा ग्रंथ जिथे असतो तिथे प्रत्यक्ष दत्तप्रभूंचा वास असतो. तसेच गुरुचरित्राचे जे पूर्ण सार आहे ते गुरुचरित्राचे सार स्वामी महाराजांनी सातशे ओव्यांमध्ये गुंफलं आहे. तर त्याला सप्तशती गुरुचरित्र सार असं म्हटलं जातं. हाही अतिशय प्रासादिक ग्रंथ आहे. या ग्रंथाचे पारायण जास्तीत जास्त एक ते दीड तासामध्ये होतं आणि या ग्रंथाचा पाठ केला तर आपल्याला गुरुचरित्राचा पाठ केल्याचं पुण्य मिळतं, म्हणजे गुरुचरित्र आपल्याला वाचायचं फळ मिळतं. ज्याही स्त्रियांना गुरुचरित्र वाचायची इच्छा आहे तर त्यांनी हा सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथ नक्की वाचावा. आता एक फार महत्त्वाचा ग्रंथही आहे दत्त संप्रदायामधील थोर दत्त अवतारी महापुरुष सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे महाराज यांना दत्तात्रय प्रभूंनी आदेश केला आणि सांगितलं की प्रत्येकाला सुलभ होईल असं गुरुचरित्राची मांडणी तू कर. मग मामा महाराजांनी मूळ जे गुरुचरित्र आहे त्यातील सर्वांना वाचता येतील अशा ज्या ओव्या आहेत त्याचं संकलन केलं आणि संक्षिप्त गुरुचरित्र म्हणून एक पोथी सिद्ध केली. ही जी पोथी आहे त्यामध्ये गुरुचरित्रातीलच ओव्या आहेत, पण ज्या ओव्या प्रत्येक व्यक्ती वाचू शकतो अशा आहेत. म्हणून याही पोथीचे जर आपण पारायण केले तर गुरुचरित्र वाचल्याचे समाधानही आपल्याला मिळेल आणि गुरुचरित्र वाचण्याचे परम अलौकिक असे फळही आपल्या पदरी पडेल. त्यामुळे याही पोथीचे वाचन आपण करू शकता. तसेच कावडीबुवांनी लिहिलेला दत्त प्रबोध, तर हाही ग्रंथ आपण दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये पारायणासाठी वाचू शकता. असे हे प्रत्येकाला सुलभ असे ग्रंथ मी आता आपल्या पुढे सांगितले आहेत. तर या ग्रंथाचेही पारायण करून आपण दत्तात्रय प्रभूंची उपासना करू शकता. दत्त जयंतीच्या या सप्ताहामध्ये आपण पारायण करू शकता.
तर अशा प्रकारे आजचा हा विचार मी आपल्यापुढे मांडला आहे. खरं तर हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विचार आहे, व्यक्तिगत चॉईस आहे की त्यांनी गुरुचरित्र वाचावे की नाही वाचावे. पण थोरा मोठ्यांचे शब्द, जिथे ज्ञानोबा म्हणतात की आम्ही पूर्व आचार्यांना विचारून पुढे चाललो आहे, तर तिथे आपल्यासारख्या व्यक्तींनी आपल्या आचार्यांना, आपल्या गुरुवर्यांना, आपल्या सांप्रदायिक अवतारी महात्म्यांच्या शब्दांना किती मान द्यावा, त्यांच्या शब्दांना किती मानावं, हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा विषय आहे. तर याचे चिंतन आपण करा. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.